सोलापूरच्या मार्केटमध्ये भावात मोठा बदल, आवक कमी झाल्याने भावात बदल बघा.
मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय.
पुणे मोर्शी आवक 260, किमान दर 1000, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 1700 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता, बाजारभाव कळेल. लासलगाव निफाड आवक 4000, किमान दर 1200, कमाल दर 3300, सर्वसाधारण दर 3500. नागपूर लाल कांदा आवक 1200, किमान दर 2000, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2750. पुणे पिंपरी आवक 7, किमान दर 2200. सबस्क्राईब करा, लाईक करा. कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2500. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व शेतीसाठी बातम्या व इतरही बातम्या शेतकऱ्यांसाठी व रोजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ असतात. म्हणजे शेती संबंधित बातम्या म्हणजे शेतकरी अपडेट, जे शेत अपडेट येत असतात त्या शेती संबंधित अपडेट आपल्या चॅनलवरती राहतात. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला रोजचे व्हिडिओ दिसेल. लाईक बी करा. जुन्नर आळेफाटा आवक 5000, किमान दर 1100, कमाल दर 3500, सर्वसाधारण दर 2800. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सातारा आवक 99, किमान दर 2500, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2750. त्यानंतर राहुरी आवक 18,720, किमान दर 200, कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 1700. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. छत्रपती संभाजीनगर आवक 19,000, किमान दर 1200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 3300. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.